ताज्या बातम्या पाहण्यासाठी फोर के चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे ताज्या आणि ताबडतोब बातम्या आपल्याला दिसतील. धन्यवाद.
याला आशीर्वाद कोणाचा? याला आशीर्वाद कोणाचा? याला आशीर्वाद कोणाचा? हे आहे कामोठेचे प्रसिद्ध असे के के सिनेमा थिएटर आणि त्याच्या समोर म्हणजेच सेक्टर एकतीस वरील मुलांसाठी खेळण्यासाठी, वयोवृद्धांना बसण्यासाठी गार्डन आणि त्याच गार्डनच्या बाजूला आहे हा अनाधिकृतपणे चाललेला ढाबा. याला आशीर्वाद कोणाचा? याला आशीर्वाद कोणाचा? घटना नंबर एक. कामोठेमधील रहिवाशांना पेट्रोल पंपची खूप गरज आहे. पेट्रोल पंप बांधून पूर्ण झाला आहे, परंतु जवळच खारफुटीचे जंगल आहे, म्हणजे कांदळवन आहे. तो भाग सी आर झेड मध्ये येतो, म्हणून पेट्रोल पंपला परवानगी मिळत नाही आणि म्हणून कामोठेकरांना पेट्रोलसाठी तीन चार किलोमीटर दूर जावे लागते. घटना नंबर दोन. सेक्टर अठरा येथील प्लॉट क्रमांक एक्क्याऐंशी वर ओम शिवम अर्जुन नावाची इमारत आहे. त्या इमारतीसमोरील रस्ता अजूनही कच्चा आहे, कारण समोर खारफुटीच्या जंगल म्हणजे कांदळवन येते. त्याची कत्तल करून रस्ता बांधू शकत नाही, म्हणून तेथील नागरिकांना रस्त्यामुळे गैरसोय होत आहे. आणि या सर्वांच्या जवळच खारफुटीची कत्तल करून खाडीत भराव टाकून त्यावर हा ढाबा अनेक गुंठ्यात उभा राहिला आहे. प्रशासनाला हे दिसत नाही का? याला आशीर्वाद कोणाचा? याला आशीर्वाद कोणाचा? एका जनहित याचिकेमध्ये माननीय मुंबई उच्च न्यायालयाने महाराष्ट्रातील खारफुटीचा नाश आणि तोडणीवर बंदी घातली आहे. न्यायालयाच्या म्हणण्यानुसार सर्व खारफुटीची जमीन एकोणीसशे एक्क्याण्णव आणि दोन हजार अकराच्या सी आर झेड अधिसूचनेनुसार कोस्टल रेग्युलेशन झोन एक श्रेणीमध्ये येते. भारतीय राज्यघटनेतील कलम एकवीस, सत्तेचाळीस, अठ्ठेचाळीस अ आणि एक्कावन्न अ जी मधील तरतुदी लक्षात घेता खारफुटीचे संरक्षण आणि जतन करणे हे राज्य आणि त्याच्या संस्था जसे पोलीस, महानगरपालिका, तहसीलदार आणि इतर प्राधिकरणाचे अनिवार्य कर्तव्य आहे. तरीही खारफुटीची कत्तल करून व खाडीत बेकायदेशीर भराव टाकून एवढा मोठा ढाबा उभा राहिला आहे. याला आशीर्वाद कोणाचा आहे, असे आजूबाजूचे रहिवासी विचारत आहेत. जर पेट्रोल पंपाकडून थोडे दूर कांदळवन आहे तरीही पेट्रोल पंपाला परवानगी मिळत नाही. जर इमारतीपासून थोडे दूर असूनही कांदळवन आहे तरीही रस्ता बांधायला परवानगी मिळत नाही. मग सर्वांच्या डोळ्यात देखत खारफुटीची कत्तल करून खाडीत भराव टाकून एवढा मोठा ढाबा उभा राहिलाच कसा? याला आशीर्वाद कोणाचा, असे कामोठेकर विचारत आहेत.